चला, भाग सहा झाले होते, आजचा आपला भाग सात असणार. बघा आपण याच्यामध्ये काय शिकू माहिती आहे नाही, ते शिकू की या संख्या ते या संख्येच्या दरम्यान नैसर्गिक संख्या किती, त्यांची बेरीज किती, ही संख्या ते ती संख्या दरम्यान सम किती, विषम किती, त्यांच्या बेरीज किती. बस हाच विषय आता इथं होणार आहे. आतापर्यंत जे काय आपण शिकलो त्याच्यावर आधारित प्रश्न आता इथून पुढे सुरू झाले. बघ आता एक्केचाळीस ते त्र्याहत्तर पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत असं तुम्हाला या ठिकाणी विचारले तर ते कसं काढायचं, त्याचे सूत्र आहे शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. बस शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक एवढं करायचं, तुमचं उत्तर लगेच निघतं. शेवटची संख्या काय तुमची त्र्याहत्तर वजा पहिली संख्या काय एक्केचाळीस. बस हा त्र्याहत्तर वजा एक्केचाळीस जर तुम्ही या ठिकाणी केले, तीनामधून एक गेला खाली उरले दोन, सातामधून चार गेले, सातामधून चार गेले खाली उरले तीन. बस याच्यामध्ये एक प्लस करायचा, बत्तीस अधिक एक तेहतीस. तर एक्केचाळीस ते त्र्याहत्तर पर्यंत नैसर्गिक संख्या किती आहेत तुमच्या एकूण तेहतीस आहेत. किती आहेत? तेहतीस आहेत. आता बघा एक्कावन्न ते त्र्याण्णव पर्यंत नैसर्गिक संख्या किती तुमचं तेच शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. शेवटची संख्या काय तुमची त्र्याण्णव वजा किती एक्कावन्न आणि अधिक एक. बस त्र्याण्णव वजा एक्कावन्न, तीनामधून एक गेले खाली उरले दोन, नऊ मधून पाच गेले खाली उरले चार, आणि याच्यामध्ये अधिक एक. तुमचं उत्तर किती आलं त्रेचाळीस. त्रेचाळीस कुठं आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा पुढचा प्रश्न, सत्तावन्न ते सत्त्याण्णव पर्यंत नैसर्गिक संख्या किती आहे? तेच शेवटची संख्या वजा पहिली संख्या. मी ठिकाणी काय येणार सत्त्याण्णव वजा सत्तावन्न आणि अधिक एक. सत्त्याण्णव वजा सत्तावन्न जर तुम्ही या ठिकाणी केले ninety seven fifty seven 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 zero nine five four plus one बरोबर किती एक्केचाळीस. किती एक्केचाळीस. एक्केचाळीस कुठं आहे? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, आता आतापर्यंत आपण ही संख्या तर ती संख्या दरम्यानच्या असणाऱ्या नैसर्गिक संख्या काढल्या. आता आपल्याला काय करायचंय, त्यांच्या दरम्यानच्या जे काय नैसर्गिक संख्या आहेत आपल्याला त्यांची बेरीज काढायची. आतापर्यंत आपण फक्त संख्या काढत आलो, आता आपल्याला या ठिकाणी काय बेरीज काढायची. तर बेरीज कशी काढायची आपलं बघा, बेरीज अशी काढायची, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण संख्या.
बस एवढं आहे फक्त. पहिली संख्या काय तुमची अडतीस अधिक शेवटचे काय तुमचे अठ्ठ्याऐंशी, भागाकारामध्ये दोन. जर तुम्ही या दोघांची बेरीज केले, आठ दोन सोळाशे सहा, हातचा आला एक, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, एकशे सव्वीस भागाकारामध्ये दोन. जर तुम्ही जर या ठिकाणी भाग दिला बेसक बारा बेत्रिक सहा, आता हे आले त्रेसष्ट. हां, आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी एकूण संख्या, एकूण संख्या काढून आपण एकूण संख्या कशी काढतो, शेवटची संख्या वजा पहिली संख्या. शेवटची संख्या आहे तुमची या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी आणि पहिली संख्या आहे तुमची या ठिकाणी अडतीस. जर आपण या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी मायनस जर अडतीस जर केलं, आठामधून आठ गेले शून्य, आठामधून तीन गेले खाली उरले पाच अधिक एक, किती झाले या ठिकाणी तुमचे हे एक्कावन्न. बस तुमचे हे आहे त्रेपन्न आणि हे एकावन्न, या दोघांचा करायचा गुणाकार. चला गुणाकार करून घेऊ. याला हे थोडंसं अरे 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 ए लिहिलेलं गायब झालं का? हां, असा विषय होतोय का? अंडू करा. ओके ठीक आहे. आता आपण काय करू, यांचा गुणाकार करून घेऊ. इकडे करू आपण गुणाकार, त्रेसष्ट गुणाकार एक्कावन्न. अरे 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 चला त्रेसष्ट गुणाकारामध्ये एकावन्न. चला करा गुणाकार. सिक्स्टी थ्री झिरो पाच त्रिक पंधराशे पाच, हात चला आले एक, सहा पंचे तीस आणि एकतीस, तीन अकरा एक दोन, बत्तीसशे तेरा. तुमचं उत्तर किती आलं? बत्तीसशे तेरा. उत्तर किती आलं? बत्तीसशे तेरा तुमच्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? चला पुढे जाऊयात. बघा बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. तुमचं सूत्र ते पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणाकारामध्ये एकूण संख्या. पहिली संख्या तुमची या ठिकाणी बेचाळीस गुणाकार, सॉरी बेरीज रे बेरीज, मी चाललो कुठं गुणाकार करायला. बेचाळीस अधिक ब्याण्णव गुणाकारा सॉरी भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या. चला एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. तुमचं काय आहे ब्याण्णव मायनस बेचाळीस, दोनामधून दोन गेले शून्य, नऊ दोन चार गेले उरले पाच आणि अधिक एक बरोबर किती एकावन्न. एकूण नैसर्गिक संख्या किती तुमच्या या ठिकाणी एकावन्न. बस चला सोडायचा. आता आपण यांची बेरीज करू. दोन दोन चार, नऊ चार तेरा, एकशे चौतीस भागाकारामध्ये जर तुम्ही या ठिकाणी जर भाग जर दिला ओके, जर तुम्ही जर या ठिकाणी जर भाग दिला सो बे एक बे बेस बे सक बारा खाली उरले एक, एकावर घेतला चार, बे सात चौदा, हे सदुसष्ट आणि गुणाकारामध्ये तुमचे हे एकावन्न, गुणाकारामध्ये किती तुमचे हे एकावन्न. चला सदुसष्ट गुणाकारामध्ये एकावन्न करून घेऊ. सदुसष्ट गुणाकारामध्ये एकावन्न, सात पाच पस्तीस, पस्तीसशे पाच हातच्या आले त्यांचा आपण जे तीस, तीस आणि तीन तेहतीस, सात पाच अकरा एक चार, चौतीसशे सतरा. तुमचं उत्तर किती आलं? चौतीसशे सतरा, पर्याय क्रमांक एक. बघा तेच चोपन्न ते ब्याऐंशी पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज. काहीच नाही करायचं. काय करायचं? पहिली संख्या काय तुमची चोपन्न अधिक नंतर काय ब्याऐंशी, चोपन्न अधिक ब्याऐंशी भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या. एकूण नैसर्गिक संख्या काढून एकूण नैसर्गिक संख्या आपण कसे काढतो? मोठ्यामधून छोटी वजा करायची. बारामधून चार गेले खाली उरले आठ, एक इकडे वापस केले तर ते चालले सहा, आठामधून सहा गेले खाली उरले दोन, अठ्ठावीस, याच्यामध्ये एक टाकला बरोबर या ठिकाणी तुमचे किती झालं एकोणतीस. गुणाकारामध्ये या ठिकाणी किती झालं तुमचे एकोणतीस. चला सोडायचं. जर आपण यांची बेरीज जर केली चार आणि दोन सहा, आठ पाच तेरा, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये किती एकोणतीस. हम्म बरोबर. बस या ठिकाणी जर भाग जर दिला बे एक बे, बेसक बारा खाली उरले एक, एकावर घेतला सहा, बे आठ सोळा, सिक्स्टी एट. मग काय आलं या ठिकाणी अडुसष्ट गुणाकारामध्ये एकोणतीस. चला अडुसष्ट गुणाकारामध्ये एकोणतीस करून घेऊ. सिक्स्टी एट गुणाकारामध्ये ट्वेंटी नाईन, नऊ पंच्याण्णव नऊ चौपन्न त्रेसष्ट, नवीन सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, बहात्तरशे दोन, आजच्या आले सात, नऊ नऊ पंचेचाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, चोपन्न चोपन्न अधिक सात, चोपन्न अधिक सात एकसष्ट, शून्य, आठ दोन सोळाशे सहा, आजच्या आला एक, सात दोन बारा आणि एक तेरा, दोन सात यांची बेरीज करतो आपण, सात तीन नऊ आणि हे एकोणावीसशे बहात्तर, एकोणा हां एकोणावीसशे बहात्तर, पर्याय क्रमांक चार. पुढचं टाईप तीन, पहिल्या पण एक एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर, म्हणजे असं करत करत पन्नास पर्यंत, म्हणजे पहिल्या पन्नास नैसर्गिक संख्यांची बेरीज करा. जर तुम्हाला पहिल्या पन्नास पहिल्या किती बी विचारू द्या अशी संख्या जर तुम्हाला जर बेरीज विचारली तर याला फक्त एकच आहे. काय सूत्र आहे बघा, सूत्र बरोबर, सूत्र काय तुमची शेवटची संख्या गुणाकारामध्ये त्या पुढील, ओके, शेवटची संख्या गुणाकारामध्ये त्या पुढील संख्या. शेवटची संख्या काय तुमची पन्नास आणि पन्नासच्या पुढील संख्या काय तुमची एकावन्न. बस एवढं करायचं आणि भागाकारामध्ये दोन, इथं राहून गेलं भागाकार दोन, बस सोडायचं. बे एक बे, इथं आलं तुमचं पंचवीस, पंचवीस गुणाकारामध्ये एकावन्न, पंचवीस गुणाकारामध्ये एकावन्न, पंचवीस एक पंचवीस, पंचवीसशे पाच, हातच्याला आले दोन, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोन सत्तावीस, एकशे सत्तावीस. तुमचं उत्तर किती आलं बाराशे पंच्याहत्तर. उत्तर किती आलं बाराशे पंच्याहत्तर. तेच पहिल्या दहा नैसर्गिक संख्येची बेरीज, शेवटची संख्या तुमची दहा आणि गुणाकाराच्या पुढील संख्या काय येते अकरा येते, बस. आणि भागाकारामध्ये दोन, सॉरी भागाकार दोन आहे, बस. बे एक बे, बे पंच दहा, पाच गुणाकारामध्ये अकरा, अकरा पाचा पंचावन्न, पंचावन्न कुठे आहे पर्याय क्रमांक एक. तेच पहिल्या साठ नैसर्गिक संख्यांची बेरीज, शेवटची संख्या काय तुमची साठ आणि गुणाकार त्याच्या पुढील संख्या आहे, पुढील संख्या काय तुमची एकसष्ट, भागाकारामध्ये दोन, बस. बे एक बे तीस, काय उरलं खाली ठिकाणी तीस गुणाकारामध्ये एकसष्ट. जरा गुणाकार केला, हा शून्य ऑलरेडी दिला, तीन एक तीन, सात एक अठरा, अठराशे तीस. अठराशे तीस कुठं आहे पर्याय क्रमांक चार मध्ये. टाईप फोर, आता आपण पहिल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज पाहिली, आता या ठिकाणी आपण समसंख्यांची बेरीज पाहतोय. तर अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का, आता ही जी का तुम्हाला ठिकाणी शेवटची संख्या दिलेली असेल ना, शेवटची संख्या तिला दोनने भागून टाकायचं. काय करायचं, तिला दोनने असं भागून टाकायचं. दोनने भागलं काय आलं तुमच्या ठिकाणी पंचवीस आलं ना, बस गुणाकार त्याच्या पुढील संख्या, याच्या पुढील संख्या काय आहे तुमची सव्वीस. सर पंचवीस दीडशे दीडशे शून्य हात चला आले पंधरा, पंचवीस दोन्ही पन्नास आणि पन्नास, पन्नास आणि पंधरा सिक्स्टी फाईव्ह, सिक्स्टी फाईव्ह बरोबर, सिक्स्टी फाईव्ह, सहाशे पन्नास. तर पहिल्या पन्नास समसंख्यांची बेरीज किती, तर ते सहाशे पन्नास. काय करायचं आपण, ही जी काही शेवटची संख्या, शेवटची संख्या घ्यायची, तिला दोनाने भागायचं, दोनने भागल्यानंतर जी काही येतं ती संख्या गुणाकार म्हणजे समोरील संख्या, बस त्यांचा गुणाकार केला तर तुमचं उत्तर त्या ठिकाणी येऊन लागतं. असंच याच पद्धतीने पहिल्या चाळीस समसंख्यांची बेरीज काय करायचं, याला दोनने भागायचं, याला दोनने भागलं तुमचं काय येतं या ठिकाणी वीस येतं आणि वीसच्या पुढील संख्या तुमची एकवीस, बस यांचा गुणाकार केला अं, शून्य बे एक बे, बे दोन्ही चार, चारशे वीस. चारशे वीस कुठे आहे रे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. काहीच नाही, काहीच नाही. याला दोनाने भागा, काय येतं रे? चौदा येतं. चौदा गुणाकारामध्ये पंधरा, बस गुणाकार केला पंधरा चौक साठ, सातशे शून्य, हातच्याला आले सहा, पंधरा एका पंधरा, पंधरांचा एकवीस, दोनशे दहा. दोनशे दहा कुठं आहे रे? पर्याय क्रमांक चार मध्ये. पहिल्या साठ, काहीच नाही. याला काय करायचं? दोनाने भागायचं, दोनने भागलं तुमचं येतं तीस आणि गुणाकारामध्ये त्याच्या पुढील संख्या, बस यांचा गुणाकार केला शून्य तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तुमचं उत्तर किती आलं? नऊशे तीस. नऊशे तीस कुठं आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. चोपन्न, काहीच नाही. याला दोनाने भागायचं, याला दोनने जर भागलं तर किती येतं? पंचवीस, त्याच्यानंतर ते तुमचं ते सव्वीस बावन्न आणि सत्तावीस. ओके, म्हणजे याला दोनने भागलं तुमचं काय येतं? सत्तावीस आणि गुणाकार त्याच्या पुढील संख्या काय येते तुमचे? अठ्ठावीस. चला आपण यांचा गुणाकार करून घेऊ. सत्तावीस गुणाकारामध्ये अठ्ठावीस, आठ सात छप्पनशे सहा, हात चला आले पाच, आठ दोन सोळा, पाच एकवीस, शून्य, सात दोन चौदाशे चार, हात चाला आला एक, बे दोन चार आणि पाच, सहा पाच सात, सातशे छप्पन्न. यांचा गुणाकार केला, यांचा गुणाकार किती आला? सातशे छप्पन्न. सातशे छप्पन्न कुठं आहे रे? पर्याय क्रमांक एक मध्ये. आता टाईप पाच. आता आता आपण पहिल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज केली, पहिल्या समसंख्यांची बेरीज केली, आता आपण पहिल्या विषम संख्यांची बेरीज करू. तर तुम्हाला पहिल्या विषम संख्यांची बेरीज दिलेली असेल, आता काय दिले तुम्हाला? नव्याण्णव दिले. तर काय करायचं, ही शेवटची संख्या, शेवटची संख्या अधिक एक भागाकारामध्ये दोन आणि या संपूर्ण कंसाचा वर्ग, बस एवढे. शेवटची संख्या त्याच्यामध्ये अधिक एक करायचा, त्याला दोनाने भागायचं आणि त्या गोष्टीचा वर्ग करायचा. नव्याण्णव अधिक एक किती होत रे? शंभर. शंभर भागिले दोन आणि या संपूर्ण याचा वर्ग. शंभर भागिले दोन किती होतात रे तुमच्या या ठिकाणी? पन्नास. किती होतात तुमचे? पन्नास. पन्नासचा वर्ग. तर तुम्ही पन्नासचा वर्ग केला तर तो येतो पंचवीस, हे तुमचे डबल शून्य, तुमचं उत्तर येतं पंचवीसशे. तुमचं उत्तर किती येतं? पंचवीसशे, अडीच हजार. अशा पद्धतीने बस तेच नऊ दिले, नऊ हे दिले ना, बस नऊ मध्ये काय करायचं, एक मिळवायचा आणि त्याला दोनने भागायचं. नऊ आठ एक किती आलं तुमचं? दहा भागिले दोन. बस तुम्ही भागले इथे पाच आणि याचा करायचा वर्ग, पाचाचा वर्ग येतो तुमच्या ठिकाणी पंचवीस. तुमचं उत्तर किती येणार? पंचवीस. पर्याय क्रमांक एक. पहिल्या नऊ विषय म्हणजे पहिल्या नाही बरं का, म्हणजे त्यांचं असं की एक पासून ते नव्याण्णव पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज हो असं. हां, तुम्ही म्हणशाल की पहिल्या पहिल्या नाही, ओके, आता एक पासून तर एकोणावीस पर्यंत असणाऱ्या विषम संख्यांची बेरीज. बस शेवटची संख्या काय तुमची एकोणावीस आहे ना, एकोणावीस हिच्यामध्ये एक मिळवायचा, भागाकारामध्ये दोन, एक मिळवला तर किती होतात वीस, भागाकारामध्ये दोन, जर भाग दिला होतात दहा, आणि याचा करायचा मग वर्ग, याचा तो तुम्ही वर्ग केला त्याचा वर्ग येतो शंभर. तर पहिल्या म्हणजे एक ते एकोणावीस पर्यंत असणाऱ्या विषम संख्येची बेरीज किती तुमच्या ठिकाणी शंभर येते. किती येते? शंभर येते. पुढे जाऊया. ओके, याला आपण घेऊया नेक्स्ट पार्टमध्ये. हा तुमचा पार्ट सेवन होता. ओके.